ऋतुजा ही तिच्या घरातील सर्वांची लाडकी मुलगी होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू असायचं. तिचं डी फार्मसीचं शिक्षण झालं होतं. भविष्यामध्ये चांगल्या नोकरीला लागून आपल्या घरच्यांना आधार देण्याचं तिचं मोठं स्वप्न होतं. आईवडिलांचं खूप जास्त प्रेम तिला मिळालं होतं. घरी आर्थिक अडचणी असल्या तरीही नेहमीच तिचे विचार खूप जास्त सकारात्मक होते. ती आपल्या कॉलेजमधून जेव्हा घरी यायची तेव्हा नेहमीच तिच्या स्वप्नांची जाणीव तिच्या घरच्यांना करून देत असे. परंतु ऋतुजाच्या आयुष्यात पुढे असे काही घडणार आहे याची कल्पना तिलाही नसेल. ऋतुजा प्रकाश चोपडे, वय 21 वर्ष, खोतवाडी, तालुका इचलकरंजी येथील रहिवाशी होती. ती जेव्हा डी फार्मसीचे शिक्षण घेत होती तेव्हाच तिची ओळख कैलास पाटील या मुलासोबत झाली होती. त्यांचे ओळखीचे रूपांतर प्रेमात देखील झाले. मात्र त्यानंतर ते दोघंही एकमेकांचे जवळचे नातेवाईक असून नात्यानं तो तिचा मामा लागतो असे तिला कळाले. पण तिला लहानपणापासूनच ओळखणारा कैलास पाटील, वय 26 वर्ष, लिंगनूर गावाचा तो रहिवासी होता. कैलासचे आयुष्य हे विस्कळीत होतं. त्याच्याकडे चांगली नोकरी नव्हती ना आपल्या भविष्यासाठी काही मोठे ध्येय, पण तो ऋतुजावर जीवापाड प्रेम करत होता. कैलास हा एका सिमेंटच्या कंपनीत सेल्समॅन म्हणून काम करत असे. त्यांच्या दोघांबद्दल जेव्हा त्यांच्या घरी समजलं तेव्हा काही दिवसांपासूनच त्यांच्या लग्नाची चर्चासुद्धा घरच्यांमध्ये होत होती. पण त्यांच्या लग्नासाठी घरातील काही नातेवाईकांचा विरोध होता. कैलासला वाटायचं की ऋतुजा ही त्याच्यासोबतच आयुष्य घालवेल, त्याच्यासोबतच लग्न करेल. मात्र तिच्या काही नातेवाईकांनी त्यांच्या लग्नास विरोध केला होता आणि याचं मुख्य कारण म्हणजे कैलासचं आयुष्य अयशस्वी, न चांगली नोकरी न काही मोठा आधार. त्यातली त्यात नातं दूरचं की असेना पण तो मावस मामा लागत होता. इकडे जसं ऋतुजा आपल्या करिअरमध्ये प्रगती करत होती तसा कैलासच्या मनाचा ताण हा जास्त वाढत होता. तिची मात्र प्रगती होत होती आणि हा अजूनही तिथेच होता. म्हणून त्यांचं प्रेम हळूहळू रागाच्या आणि नंतर सुडाच्या भावनेत बदलत जात होतं. घरच्यांचं ऐकून ऋतुजानं कैलासला लग्न करायला नकार दिला होता आणि त्यांचं बोलणंही आता हळूहळू प्रमाणात कमी व्हायला लागलं होतं. एके दिवशी संध्याकाळी कैलासनं ऋतुजाला फोन केला. शेवटचं मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, भेटायचं आहे. एकदा तरी माझ्यावर खरं प्रेम केलं असेल तर मला शेवटचं भेट, तो तिला म्हणाला. ऋतुजाचे देखील त्याच्यावर खरे प्रेम असावं म्हणून त्याला भेटण्यासाठी तिनं होकार दिला. त्याच्यावर तिला कसलीही शंका आली नाही. दुसऱ्या दिवशी ऋतुजा कॉलेजला जाते आहे म्हणून आपल्या घरातून शेवटचंच बाहेर पडली.
त्यानंतर ऋतुजा आणि कैलास पाटील यांची भेट झाली. दोघंही गिरोली घाटातील पांडवलेणी परिसरात फिरण्यासाठी गेले. तिथे गेल्यानंतर पूर्ण वातावरण खूप जास्त शांत होतं, परंतु कैलासच्या मनामध्ये विचारांचं वादळ होतं. त्यानं मनातच ठरवलं होतं की जर ती माझी झाली नाही तर मी तिला दुसऱ्या कुणाचीही होऊ देणार नाही. आजूबाजूचं शांत वातावरण बघून ऋतुजाने माघारी परत जाऊयात त्याला म्हटलं. तेव्हा कैलासनं तिचा हात पकडत तिला विचारलं, तुला माझ्यासोबत लग्न करायचे आहे किंवा नाही? कैलास तिच्या प्रेमात वेडा झाला होता. त्याच्या डोळ्यात ते स्पष्टपणे दिसत होतं. ऋतुजा कैलासचा असा व्यवहार बघून थोडंसं घाबरली आणि गोंधळली सुद्धा. तिनं त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मामा भाचीचं लग्न होत नाही, तिने त्याला सांगितलं. आपण सख्खे मामा भाची नाही आहोत, तो तिला बोलला. दूरचे का होईना नात्याला आपण खराब करू शकत नाही, ती म्हणाली. मला पहिले माहिती असते तर मी तुझ्या प्रेमात पडलेच नसते, ती म्हणाली. हे चुकीचं आहे कैलास, ती बोलली. आपल्याला वेगळं व्हावं लागेल, ती त्याला समजून सांगू लागली. परंतु तिच्या प्रेमात वेडा असणारा तो काहीही समजून घेण्याच्या परिस्थितीत आणि मनस्थितीत सुद्धा नव्हता. नातेवाईक आता आपल्या लग्नाला नकार देतच आहेत. त्यातली त्यात आपली प्रियसीच ऋतुजा आता लग्न नाही करायचं म्हणते आहे. हा विचार करूनच त्याच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येऊ लागलेत. सोबत जगता येणार नाही म्हणून काय झालं, सोबत मरता तर येईल, तो मनात विचार करत होता आणि सगळी तयारी त्यानं आधीच केली होती. ती घाबरतच त्याच्यापासून दूर जायला लागली. तेव्हा त्यानं रागातच तिला पकडलं. ती काही बोलणार त्याच्या आतच त्यानं एका दोरीनं तिचा गळा आवळला. ऋतुजा आता तडफडत होती. खूप जास्त आरडाओरडा ती करत होती, पण तिचा आवाज ऐकणारं तिथे कोणीही नव्हतं. कैलासचा राग मात्र जास्तच वाढत गेला आणि त्यानं आपला हात अजून जास्त घट्ट आवळत दोरी पकडली आणि यामुळे ऋतुजा कायमची देवाघरी निघून गेली. परंतु तरीही कैलासला वाटलं की ती अजूनही जिवंत आहे. त्यामुळे त्यानं तिच्या डोक्यावर परत एकदा वार केला. त्यामुळे तिचं रक्त थोडंसं त्याच्या गाडीच्या शीटमध्ये पडलं. आपल्या प्रियसीला मारल्यानंतर कैलासनं आपला मोबाईल काढला आणि त्याचं व्हॉट्सअप उघडलं आणि आपल्या व्हॉट्सअपवर एक स्टेटस अपलोड केलं. मी जात आहे, मला माफ करा, गुड बाय लाईफ. हा संदेश त्यानं आपल्या नातेवाईकांच्या ग्रुपमध्ये देखील टाकला. नंतर त्यानं सोबत खिशात आणलेली विषाची बाटली उघडली आणि ते विष पिऊन घेतलं. कैलासच्या वडिलांना रात्री 8च्या सुमारास त्याचा मेसेज मिळाला. तेव्हा त्यांनी तातडीनं वडगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली आणि घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा पोलिसांनी लवकरच लोकेशन ट्रेस करून गिरोली घाटाकडे धाव घेतली तेव्हा त्यांना दिसलं समोर शांत ठिकाणी उभी असलेली ती चारचाकी गाडी, त्यात एका तरुणीचा मृतदेह व त्याच्या शेजारी बेशुद्ध अवस्थेत पडलेला एक तरुण, गाडीच्या सीटवर सांडलेलं ते रक्त आणि व्हॉट्सअपला टाकलेलं स्टेटस, मला माफ करा, मी जात आहे, गुड बाय लाईफ. गाडीच्या आतील दृश्य भयानक होतं. ऋतुजा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, तर कैलास देखील बेशुद्ध अवस्थेत होता. तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यानच सकाळी त्याचा मृत्यू झाला. दोघेही कुटुंबासाठी हा खूप मोठा धक्का होता. ऋतुजाच्या कुटुंबाला ऋतुजाला गमावण्याचं दुःख होतं, तर कैलासच्या कुटुंबाला त्याच्या या निर्णयाचा मोठा फटका बसला होता. या घटनेतून आपण काय शिकलं पाहिजे मित्रांनो? तुम्ही प्रेम करा, पण नाते तपासून करा. प्रेमात गरीब श्रीमंत नसतं हे मान्य आहे. प्रेम कधीही कुणावरही होऊ शकतं हे देखील मान्य आहे. परंतु आपण कुणाच्या प्रेमात पडत आहोत, आपलं नातं काय लागतं, त्याने समाजाला वाईट संदेश तर जाणार नाही ना, याचा विचार करूनच तुम्ही प्रेम करा. आपला पार्टनर जर प्रगती करत असेल तर त्याच्यावर न जळता तुम्ही देखील तुमच्या आयुष्यात आपली प्रगती आणखी कशी होणार यावर फोकस करा. समोरची व्यक्ती आपली होऊ शकणार नाही म्हणून तिला दुसऱ्या कुणाचंच होऊ द्यायचं नाही, हा विचार चुकीचा आहे. म्हणजे कधी तुम्ही तिच्यावर प्रेम केलंच नव्हतं याचा अर्थ असा होतो. प्रेमात असाल तर प्रेमामध्ये संवाद महत्त्वाचा आहे. आपली होऊ शकली नाही म्हणून काय झालं, जिथे राहील तिथे ती सुखी राहावं ही तुमची अपेक्षा असणं महत्त्वाचे आहे आणि हेच खरं प्रेम असतं. प्रेम मिळालं नाही म्हणून सूड भावना निर्माण करून दोघांनाही संपवणं हे कितपत योग्य आहे? तुम्ही माझ्या या मताशी सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.